निघाले का? हां. Hello friends, good morning. तर आता सकाळचे वाजलेले आहेत 6 आणि आता ह्यांनी निघालेत रिक्षाचं पासिंग करायला. तर आता म्हटलं उठून त्यांना चहा वगैरे द्यावा, तर त्यांना म्हटलं दुसरं काय खायचं का, तर नको बोलले, चहा कर फक्त म्हणले आणि चहा बिस्किट खाल्ला मग त्यांनी आणि आता निघाले. तर हां, पाण्याची बॉटल आहे का?
जाऊ का? घेते.
बरं, तर चला आता ह्यांनी निघाले तर मला आता पूर्ण पोरांना सोडायचं आहे. संस्कृती, शंभू तर झोपलेत अजून, त्यांना उठवायचे. आता माझं पहिल्यांदा आवरते, स्वयंपाक करते आणि नंतर मग त्यांचं आवरते. तर कंटिन्यू बघा तुम्ही व्हिडिओ. पाणी ठेवलं आहे आता तापायला मी इथं. आणि इथं आता डाळ टाकली शिजायला, म्हणजे भिजवायला, कारण का मेथी करणार आहे आता मी, मेथीची भाजी आणि चपाती. आता माझी आंघोळ पण झाली आणि स्वयंपाक पण झाला. आता भाजी चपाती केली, आता तुम्हाला दाखवते. आणि आता 7:30 वाजलेत, तर अजून ही पोरं काय उठले नाही, झोपलेत अजून. तर त्यांना पण उठवावं म्हटलं आणि मग आवरते. मग आता इथं भाजी चपाती केली बघा. तर अजून काही उठले नाहीत ह्यांनी, बघा उठवायचे आता शंभूला. तर मला वाटते दिदू, ए बाळा, ए दिदू, नाना उठ ना नाना. आणि इकडे हा बघा शंभू बघा कसा झोपलाय. झोपल्यावरच एवढं शांत वातावरण असतं, नाहीतर उठलं की मग मम्मा मम्मा मम्मी हे केलं, मम्मी ते केलं. तर चला आता उठवते, लय लाडी गोडी लावून उठवावं लागतं त्यांना, लवकर उठत नाहीत. काय बरोबर आहे त्यांचं पण म्हणा, आता सकाळचं एवढं आपण नकोच वाटतं उठवायला. दिदू उठ बाळा, 7:30 झालेत परी, उठ.
हे बघा दिदू, बघू दिदू. <laughs> ए उठ ना बाळा, चल स्कूलला जायचंय, 7:30 झाले. उठ उठ, पाणी ठेवले बाळा तापायला, आंघोळ कर, फ्रेश हो. तुझ्या आवडीची भाजी केली मी.
नाही करणार.
हो नाही करायची, तू रोज करते ना बाळा आंघोळ, मग रोज करायची. आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं. हा उठ बाळा चल. ए तुला माहिती आहे का दिदू, ना पप्पांनी काय म्हणले मी आलो ना, दीदी स्कूलवरून आली ना, मग तिला ना चॉकलेट दे.
कुठे चॉकलेट?
आल्यानंतर देते बाळा. चल. तर ह्या मॅडम तर आता उठल्यात. आता तो शंभू तर काय लवकर उठत नसतो, कारण का त्याची तर मजाच असते. दोघांना सोडायचं होत नाही मला, आणि त्याची स्कूल जरा लांब आहे म्हणून तर होतच नाही. हिचं जवळच असल्यामुळं मी इथल्या इथं लवकर हिला सोडून जाते, आणि ह्यांनी असले तर दोघांना पण होतं सोडून. आणि तर आता ह्यांनी नाही नसल्यामुळे तर त्याची मजाच आहे बघा. आता त्यांनी काय खायचं तुला? तर आता हिला एवढी भाजी चपाती केली मी सकाळी सकाळी, तर नको म्हणते आता बघा.
अगदी मला नाही खायचं.
हेल्दी खायचं म्हणलं की नको. काय खायचं मग? तर आता म्हणते मला दूध बिस्किट दे.
आता नाही खाणार. नाही खाणार.
खा ना बाळा, भाजी चपाती खायची असते तिथं.
नाही.
तर झालंय आता आवरून आणि तिला सोडून येते. आणि तर आले आता सोडून आणि दम लागला भरपूर. तर ह्या मुलाचं बघा काय चाललंय.
एकदम लागला अजून.
आणि आता बघा इकडे पण हॉलमध्ये पसारा पडलाय, किचनमध्ये वेगळा, बेडरूममध्ये वेगळा. आणि आता मी काय करते, पहिल्यांदा पाणी ठेवते शंभूला आणि मग त्याच्यानंतर त्याला आंघोळ घालते. म्हणजे पाणी ठेवते आधी आणि त्याच्यानंतर मग हे उचलते. मग हे उचलूस तोपर्यंत, आवरूस तोपर्यंत पाणी तापते. मग पाणी तापल्यानंतर मग शंभूला आंघोळ घालते, त्याला चारते आणि मी पण त्याच्यासोबत नाश्ता करायला बसते. चला करू आता पटापटा काम. इकडे बघा मी चालले तर वर, तर हा मला काम वाढीव करून ठेवायला लागलाय बघा शंभू, का कचरा करून ठेवायला लागलाय. हा तू बॅड बॉय का रे शंभू, असं करतात का बाळा? हा
मला बुक बनवायची.
बुक बनवायची. तो काय करतोय, सगळे असे पार्ट त्या बुक, जुन्या बुक आहे ना, मग त्याच्यातले ना सगळे छोटे छोटे पार्ट असे झाडांचे, पक्ष्यांचे, अजून स्पेलिंगचे, ABCDचे काय करतोय, कट करतोय, एकदम बरोबर कट करतोय आणि तो लाईनीने ठेवतोय आणि त्याच्यानंतर स्टेपलर मारतोय एका साईडने, झाली त्याची बुक. बघतोय, हसतोय, त्याची मज्जा चालली बघा. निस्ता मम्मीला वैताग द्यायचा ना बाळा. हा नाही होय रे, मम्मीचं काम हलकं करायचं, मम्मीला त्रास नाही द्यायचा. मम्मीला काम वाढवून ठेवतोय तू शंभू. गुड बॉय ना बाळा तू.
या माझ्या कटण्या, हा युलुलू शकटण्या, या बघा हा कटण्या युडुडुडूस दिसतो ना, म्हणून त्याचा लाड येतो आणि तो लाड केला ना त्याचा तो गैरफायदा घेतो.
हो का, झालं माझं बुक. हो का?
हा.
हो का माझी बुक? हो का?
हा, लय मोठं काम केलं ना.
हा बघा, हा बघा माझे बुक.
हा, हे बघा, हे बघा. हा, दाखव, वरती दाखव, बघू, अशी दाखव. हा. हा, सगळे पार्ट केले तो का त्याने. लय छान मोठं काम केलं ना तू घोड्या.
हा बघ.
खुश झालाय आता, तेवढं त्याच्या मनासारखं करून दिलं ना खुश होतो.
हो का, अजून एक बुक बनवले. हो का?
अजून एक बनवले.
हा का?
तर चला बाळा, आता आंघोळ करायची.
नाही नाही.
आंघोळ करून मग तुला ती पट्टी लावायची ना पायाला.
कुठले?
तो बी हा हा करतोय. छान वाटलं ना बाबू आंघोळ केल्यावर गरम गरम कडक कडक पाण्याने?
हा.
हम्म?
हा.
हा, बघू तोंड, मुखडा बघू, मुखडा चांद का तुकडा. दात बघा, दात बघा कसे किडलेत.
माझ्याकडे दाखव.
हे छोटे छोटे उंदरागतच आहेत माझ्या पिल्लूचे दात.
असं वाटतं क्लीन आवाज येतात.
हम्म?
असं वाटतं क्लीन आवाज येतात.
हम्म. तर आताच त्याला आंघोळ घातली आणि आल्या आल्या मम्मी म्हणला मला असं गोधडी टाक म्हणलं अंगावर बसायला, लगेच गार लागते म्हणून, हे ना.
अयो.
ओ हो हो हो, लय गार लागायला लागलं का? एवढं गार लागायला लागलं?
हा, तुम्हाला बी एवढी गार लागतंय कमेंट करून सांगा.
एवढं गार लागतंय का कमेंट करून? होय का कटण्या? बघा, ऐकलं का? तुम्हाला पण गार लागते का कमेंट करून सांगा.
सोनुली बाई, सोनुली बाई, सोनुली बाई.
आम्ही पण असं लहानपणी ना आंघोळ केली ना आणि नंतर ना गोधडीत अख्खी गोधडी घेऊन अंगावर बसायचं शाळेत जायच्या वेळेस, शाळेत जायच्या टायमिंगला. सकाळची शाळा असायची ना, आणि मग काय करायचं की आंघोळ सकाळ सकाळ केली का नाही, आवरायचं सोडून देतो, पहिली गोधडी घेतो आणि झोपायचं असं 5-10 मिनटं सगळी थंडी जाऊस तोपर्यंत. आणि नंतर मग आम्ही स्कूलला जायचो आवरल्यानंतर. आ आणि हा बसलाय घरी बघा, तो बसलाय म्हणजे मीच नेलं नाही त्याला म्हणून तो बसलाय. तर चला, अरे हा बघा कुठं जाऊन बसलाय. येडाय का रे बाळा तू? बोट जाईल, बोट जाईल.
नाही जात.
अरे तोक तोक वरती बघ, बोट जाते. चल, तुला आवरायचं नाही का?
हा?
आवरायचं नाही तुला?
हा?
आवरायचं नाही का?
काय?
काय?
हे बघा कसा येडे चाळे करतोय हा मुलगा बघा.
सांग. सांग की.
हा येडा मुलगा आहे, हा कुठं पण जाऊन बसतो बघा, कुठं पण जाऊन बसतो. बॅड बॉय, आवरत नाही. चला आता आवरले आणि आम्ही आता नाश्ता करून घेणार आहे.
ह्याच्यात खाना.
काय? चले खा. तर आता नाश्ता तर तुम्ही बघितलेलेच आहे सकाळी मी काय केलेले भाजी, मेथीची भाजी आणि चपाती, मेथीची भाजी आणि चहा. तर चला आता नाश्ता करून घेतो आम्ही. आहे ना शंभू? शंभुडी उठ बाळा, चल बस. अरे बस ना, चल नाश्ता करायचा आहे. त्याला वाटलं उठ बस म्हणलं तर त्याला वाटलं की मी उठच म्हणते.
उठ कशाला बोलते?
चल बस, मी चारू का तू खातो हाताने?
तुझा.
तर बघा एक पोरग ना हाताने खात नाही. का खात नाही बाळा तू हाताने?
माझा हात घाणा.
कशाने घाणं असते हात? आता तू आंघोळ केली बाळा, हाताने खायचं. तू गुड बॉय आहे ना, मग हाताने जे खात ना तो गुड बॉय असतो. शंभू पण आता हाताने खाणार आहे आणि गुड बॉय झालाय आता तो पण. आहे ना शंभू?
हा.
है ना बाबडी, हाताने खायचं बाळा.
हम्म.
चल हाताने धर.
नाही.
हो, तर चला या तुम्ही पण नाश्ता करायला.
माझा हात तुटला.
तर चला आता मी बाळाला खाऊ घालते आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.